Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. Solapur Lok Sabha मतदारसंघातील विविध मागण्यांचे निवेदन खासदार प्रणिती शिंदे यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना पंढरपूर येथे दिले. आषाढी वारी निमित्त सोलापुरात आलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना खासदार प्रणितीताई शिंदे यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील विविध मागण्यांचे निवेदन पंढरपूर शासकीय विश्रामगृहामध्ये दिले. यावेळी शिष्टमंडळात माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, काँग्रेस शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, मोहोळ तालुका अध्यक्ष सुलेमान राजेश पवार, पंढरपूर शहर अध्यक्ष अमर सूर्यवंशी, मंगळवेढा तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, शहर कार्याध्यक्ष मनोज यलगुलवार, युवा नेते पृथ्वीराज माने, प्रशांत शिंदे, श्रीकांत मेलगे, रवी कोळेकर, संदीप पाटील, किरण घाडगे, संदीप पवार आदी उपस्थित होते. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन पत्र माननीय मुख्यमंत्री यांना देण्यात आले. पंचवीसशे पंधरा योजनेअंतर्गत अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील विविध तालुक्यातील बंदिस्त नलिका ऐवजी उघड्या कालव्याने कामे करण्यात यावे. अक्कलकोट तालुक्यातील विविध ठिकाणचे रस्ते मंजूर करण्यात यावेत. मंगळवेढा तालुक्यातील भोसे व एकोणचाळीस गावांचा पाणी पुरवठा योजनेसंदर्भात मंगळवेढा तालुक्यातील चोवीस गावच्या प्रगतीपथावर असणारा उपसा सिंचन योजनेच्या टेंडरला मंजुरी देऊन निधी उपलब्ध करून द्यावे. मंगळवेढा तालुक्यातील एकोणीस गावांचा समावेश असणाऱ्या म्हैसाळ सिंचन योजनेच्या सहाव्या टप्प्यातील कामास निधी उपलब्ध करून कामे पूर्ण करण्यात यावे. मंगळवेढा तालुक्यातील मंजूर आलेले महात्मा बसवेश्वर स्मारकाची तात्काळ उभारणी करावी. पंढरपूर येथे एम I D C स्थापन करण्यात यावे. पंढरपूर तीर्थ तीर्थक्षेत्र विकास आराखडा अंतर्गत विकास कामाचा दर्जा सुधारणा करण्यासाठी आवश्यक पावले उचलावी. मोहोळ तालुक्यातील दक्षिण भागात कामती, बेगमपूर, कुरुल यापैकी एका ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय मंजूर करावे. भीमा नदीवर अरबळी तामदर्डी बंधारा मंजूर होण्याबाबत व वडापूर बॅरेज मंजूर करण्या यावे. वडापूर तालुका देऊन काम सुरू करण्यात यावे. भीमा नदीला कालव्याचा दर्जा मिळावा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज, कुरघोट, टाकळी व करकल गावातील वीज पुरवठा आठ तास सुरू ठेवावा. दक्षिण सोलापूर मतदारसंघात औद्योगिक वसाहत उभी करावी. सीना नदीत कॅनलचा दर्जा ठेवून उजनीतून पाणी सोडण्यात यावे. सीना नदीवरील पाकणी ते कासेगाव दरम्यान असलेले बंधारे दुरुस्त करण्यात यावे. मंगळवेढा तालुक्यातील आंधळगाव प्रादेशिक पाणी पुरवठा दहा टक्के लोकवर्गणीची अट रद्द होऊन योजना शासनामार्फत पूर्ण करण्यात यावी. तीर्थ.